तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, चिंचाळी केसरी मैदानात आपणाला सर्व टॉपच नंदी कोणत्या गटात पळताना दिसणार आहे हेच तुम्हाला मी एका व्हिडिओ मार्फत सांगणार आहे. जसे की बकासूर वेगाचा शेवट सर्जा, घरणिकीचा राजा, चिमण्या तेजा, घोटचा सर्जा, भुंगा चिक्या ही सर्व टॉपची नंदी आपल्याला मित्रांनो कोणत्या कोणत्या गटात पळताना दिसणार आहे हेच मी सांगणार आहे. त्याच्या आधी जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन अपडेट भेटत राहतील. तर सर्वात प्रथम मित्रांनो, आपल्याला उर्मिलाताई यांचा राजा किंवा अर्जुन आपणाला कोणत्या गटात दिसेल? तर मित्रांनो, गट क्रमांक 1 मध्ये तास क्रमांक 4 वरती पहिली चिठ्ठी आहे. तसंच दुसरी चिठ्ठी गट क्रमांक 6 मध्ये आहे. या दोन्हीपैकी एका गटात आपणाला राजा आणि अर्जुन पळताना दिसणार आहे. आणि त्यानंतर कारुंडे एक्सप्रेस चिक्क्या कोणत्या गटात पळणार? तर मित्रांनो, चोक्याच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या आहेत. पहिली आहे गट क्रमांक 2 मध्ये तास क्रमांक 1 वरती, तसेच दुसरे आहे गट क्रमांक 35 मध्ये. तर मित्रांनो, या दोन्हीपैकी एका गटात आपणाला कारुंडे एक्सप्रेस चिक्क्या पडताना दिसणार आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, आपणाला पिस्टन 2211 देखील या मैदानात पडताना दिसणार आहे. पिस्टनच्या नावाने गट क्रमांक 6 मध्ये चिठ्ठी आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, किरण अप्पांचा रैना देखील पळताना दिसणार आहे. गट क्रमांक 7 मध्ये चिठ्ठी आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, आपणाला घोटकरांचा छोटा सर्जा कोणत्या गटात पळताना दिसेल? मित्रांनो, घोटच्या सर्जाच्या नावाने देखील दोन चिट्या आहेत. पहिले गट क्रमांक 3 मध्ये तास क्रमांक 1 वरती, तसंच दुसऱ्या गट क्रमांक 16 मध्ये या दोन्हीपैकी एका गटात आपणाला पळताना दिसणार आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, विठ्ठल नाना बुधकर यांच्या तेजाच्या नावाने देखील चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली गट क्रमांक 12 मध्ये, तसंच मित्रांनो दुसऱ्या गट क्रमांक 39मध्ये, या दोन्हीपैकी एका गटात आपणाला तेजा किंवा दिवाण्या पळताना दिसणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपणाला द्वारलेचा हरण्या गट क्रमांक 21 मध्ये तास क्रमांक 5 वरती पळताना दिसणार आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आपणाला कळंबीकरांचा चिमण्या गट क्रमांक 35 मध्ये तास क्रमांक 6 वरती पळताना दिसणार आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, आपल्याला वाटेगावकरांचा बादल गट क्रमांक 13 मध्ये तास क्रमांक 2 वरती पळताना दिसणार आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आपल्याला कोणत्या गटात पळताना दिसेल? तर बकासूच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या आहेत. पहिल्या गट क्रमांक 22 मध्ये तास 6 वरती, तसेच दुसऱ्या गट क्रमांक 39 मध्ये.
तर मित्रांनो, जास्ती करून आपल्याला गट क्रमांक 22 मध्येच बकासुर पळताना दिसणार आहे. आणि त्यानंतर राहिला तो भुंग्या आणि घरणिकीचा राजा कोणत्या गटात पळणार? तर सर्वात प्रथम मित्रांनो, भुंग्याच्या नावानं गट क्रमांक 15 मध्ये चिठ्ठी आहे. त्या गटात आपल्याला भुंगा पडताना दिसणार आहे. त्यानंतर घरणिकीचा राजाच्या नावाने देखील गट क्रमांक 35 मध्ये घरणिकीच्या राज्याच्या नावाने चिठ्ठी आहे. त्या गट क्रमांक 35 मध्ये आपणाला राजा पळताना दिसणार आहे. आणि राहिला तो वेगाचा शेवट सर्जा. तर मित्रांनो, या मैदानात सर्जाच्या नावाने एकही चिठ्ठी नाही, तर आपणाला पैरेकरच्या नावानेच सर्जा पळताना दिसण्याची शक्यता आहे. तर कसे वाटली आपली अपडेट? आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.